नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
नगरपंचायत निवडणुकीत महायुतीकडून नगराध्यक्षपद शिवसेनेला मिळालेले असून या पदासाठी पृथ्वी नाईक धनुष्यबाण निशाणीवर निवडणूक लढवणार आहेत आणि ही उमेदवारी मंत्री उदय सामंत यांनी अधिकृतपणे जाहीर केली आहे. त्यांच्या शिष्टाईमुळेच महायुतीमधून हे पद शिवसेनेच्या वाट्याला आलेले असून कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे आणि या घोषणेनंतर शिराळा तालुक्यात शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानं आज मी आमदार महोदय यांची, देशमुख साहेबांची भेट घ्यायला आलो होतो आणि आजच्या भेटीच्या अंती सर्वानुमते शिवसेना भाजपचे सगळे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या शिराळा नगरपंचायतीची निवडणूक आहे, इथे नगराध्यक्ष पदाचा हा उमेदवार शिवसेनेचा असेल तो धनुष्यबाणावर लढेल अशा पद्धतीचा निर्णय आम्ही सर्वानुमते घेतलेला आहे. जागांचं वाटप कसं करायचं याची आताच बैठक माननीय आमदार महोदयांच्या आणि खासदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली होईल आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा आमचा उमेदवार या नगरपंचायतीवर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भगवा फडकवेल याची खात्री बाळगतो आणि पृथ्वी नायकाला मनापासून शुभेच्छा देतो.